नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आपण यशवंत मनोहर यांची मी सावित्री ही कादंबरी वाचत आहोत. काल भाग पाचमध्ये आपण पाहिलं की सावित्रीबाईंनी स्वतः शिकून इतर स्त्रियांना शिकवायला जेव्हा त्या बाहेर पडल्या तेव्हा त्यांना किती संकटांना सामोरं जावं लागलं. आता आपण भाग सहा पाहणार आहोत. भाग सहा, यशवंत मनोहर यांची कादंबरी मी सावित्री, सावित्री जोतीराव फुले. एक प्रसंग तर खूपच भयंकर होता. मी शाळेत निघाले. आमच्या विषयीचा राग प्रतिगाम्यांच्या मनात खदखदत होताच. एक धटिंगण अचकट विचकट हसत पुढे आला. मला अत्यंत गलिच्छ बोलू लागला. म्हणाला, टवळे कुठे निघालीस? आमच्या पोरींना बिघडवणं बंद कर. भोवती आजूबाजूची भटमंडळी गंमत बघायला जमली. आता छान मजा येईल असं लोकांना वाटत होतं. सर्वांना आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. तो मवाली पुढे पुढे सरकत होता. त्याच्या तोंडावर नालायकपणा हसत होता. तो छदमी हसत म्हणाला, आज शेवटचं सांगून ठेवतो, पोरापोरींना शिकवणं तात्काळ बंद कर. आमच्या समाजात अधर्म माजवू नकोस. परत पोरापोरींना शिकवायला जाणार नाही हे कबूल कर. तुला शिकवणं मोठं वाटतं की तुझी अब्रू तुला मोठी वाटते ते सांग. मी प्रसंग ओळखला. तो नालायक पशु पुढं पुढं येत होता, पण मीही घाबरणाऱ्यांपैकी नव्हती. मी खंडोजी पाटलाची लेक होते आणि त्याहून लोकशिक्षणासाठी जीवाचे रान करणाऱ्या ज्योतिबा फुल्यांची पत्नी होते. मीही काही लेचीपेची नव्हते. यावेळी माझंही मन वाघीण झालं आणि चवताळून उठलं. त्यानं मला हात लावायच्या आधीच सगळी शक्ती एकवटून मी त्याच्या थोबाडात दिली. माझी बेअब्रू कशी होते हे पाहायला जमलेल्या सर्व लोकांच्या कानाचे पडदे फाटले असतील. आणि त्या मवाळ्याच्या थोबाडीत मारल्यावर तो आवाज महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्रीच्या कानावर क्रांतीची एक हाक घेऊन गेला असेल. त्या आवाजानं नव्या मुक्तियुगाचं, स्त्रीच्या अदम्य विश्वासाचं दार उघडावं असं मला मनापासून वाटत होतं. आणि असं होतं. निर्धार केला की असं होतं.
आपण दुबळे नसतो, आपण सहन करतो म्हणून दुबळे होतो. एकदा दुबळे झालो की दुबळे राहण्याचीच सवय लागते. आपण घाबरतो म्हणून आपल्यावर अन्याय होतो. आपण स्वतःला कमी समजतो म्हणून आपल्यावर अत्याचार होतात. आपलं शिर खाली गेलं की पुढची व्यक्ती शिरजोर होते. आपणच मोडायला लागलो की पुढली व्यक्ती आपल्याला तोडायला लागते. आपण टणक झालो की पुढली अन्यायी व्यक्ती नरम होते. खणणारे जमीन मऊ असली की अधिक उत्साहानं खणतात. पाषाण लागला की स्वतःच मऊ होतात, नाद सोडतात, पळ काढतात. म्हणून आपण दुबळं होऊ नये, भयभीत होऊ नये, मऊ होऊ नये. आपल्यात शक्ती असतेच, तिच्याशी आपण फक्त नातं ठेवलं पाहिजे. आपल्यात अन्यायाला जाळणारी आग असतेच, फक्त आपण ती भीतीच्या पाण्यानं विझवून टाकत असतो. मी त्या मवाळ्याला अद्दल घडवली. मीही त्यावेळी विजेसारखीच झाले होते. माझ्यात वीज चमकली. मी सौदामिनीच झाले आणि वीज चमकल्यानंतर ढगांचा गडगडाट होतो तसा त्याच्या थोबाडीत भडकावल्याचा गडगडाट झाला. हा माझ्या तेजस्वी जगण्याचा क्षण होता. मला माझ्या या निर्भयपणाचा आणि शक्तीचा गर्व वाटला. मी त्याला म्हटलं, यानंतर मला परत दिसाय दिसलास तर याद राख. आता तर तुझं थोबाडच रंगवलंय, यानंतर तुझ्या रक्तानं धरती रंगवेन. तो काय ते समजून चुकला होता. त्याचा तोरा उतरला होता. तो इतका वाकडा होता की सांगता येत नाही. पण एका झापडीनं तो इतका सरळ आला की मनात आणलं तरी त्याला पुढं वाकडं होता येणार नाही. आयुष्यात तो आता कुणाही स्त्रीच्या वाटेला चुकूनही जाणार नाही. आणि मला विशेष आनंद याचा वाटतो की तो तर गायब झालाच, आपले खजील तोंड घेऊन तो त्याच्या अंधारात पळून गेलाच. पण तिथे शेकडो लोक जमले होते खेळ पाहायला. ही सुसंस्कृत माणसं, सुसंस्कृतीत टेंभा मिळवणा मिरवणारी माणसं. पण त्यांच्या या प्रतिनिधीला वाचवायला त्यांच्यातलं कुणीही पुढं आलं नाही. उलट वानराच्या मुखंडामागे कळप जातो तसे तेही गेले. तोंड काळं करून गेले. प्रतिगामी असे एका स्त्रीच्या ताकदीपुढं हतबल ठरले होते. त्यांनी असा छान पळ काढला होता. घरी आल्यावर हे सर्व शेटजींना कळलं. त्यांना माझा गर्व वाटला. त्यांच्या डोळ्यातून तो आनंद सांडत होता. माझ्या जीवनातील या ऐतिहासिक घटनेनं त्यांना फार मोलाचा संदेश मिळाला होता. त्यांच्या ध्येयवादी मनाला हा मोठा पुरावा मिळाला होता. त्यांचं मन उत्साहानं कारंज झालं होतं.
माझ्या या कृत्यानं माझा हा बंडखोर जीवनसाथी मोहरून आला होता. हा आनंद त्यानं मला ओथंबलेल्या हृदयानं सांगितला. ज्योतिराव म्हणाले, सावित्री, मी आज विशेष आनंदात आहे. आजची घटना मोठी क्रांतिकारक आहे. आपल्या समाजातल्या सर्वच भगिनींनी मनोबल वाढवणारी ही घटना आहे. तुझ्या मनात क्रांतीची ज्वाला पेटली आहे. तुझं मन क्रांती झालं आणि त्या क्रांतीच्या पोटी ही ऐतिहासिक घटना जन्माला आली. मला तुझा अपार अपार गौरव वाटतो सावित्री. मलाही गौरव वाटतो तुमचा, ही ताकद माझ्यात निर्माण करणाऱ्या ज्योतीचा, मला हे बळ देणाऱ्या या युगाचा. ढग दाटून आले की पाऊस पडतो, पाऊस पडला की नदीला पूर येतो. माझं मन यावेळी महापूर आलेली नदी झालं होतं. मला यावेळी माझ्याच एका नव्या रूपाचा शोध लागला होता. मी म्हणाले, सावित्री, तू मुळातच धीरवीर आहेस, पराक्रमी आहेस. विहिरीत नसेल तर पोहऱ्यात येतेच नाही. स्वयं निर्णय घेण्याची ताकद तुझ्यात आहे. हे अत्तदीप पण मला मोठं सूचक वाटलं. शेठजी म्हणाले, मला मरगळलेलं जगणं कधीच आवडलं नाही. मेलेले श्वास घेणं मला जमतच नाही. आणि आपण पाठीशी आहात. मी या सर्वच बळावर आडवे येणाऱ्या अडथळ्यांचा पराभव करीत राहीन. त्या अडथळ्यांना उभं आडवं कापून काढीन. मी म्हटलं, सावित्री, पुढच्या काळात तुझ्याशी नातं जोडण्यात कोणाही धडपडीला आनंद वाटेल. पुढल्या काळात मेलेली प्रत्येक स्त्री जिवंत होईल आणि या प्रत्येक स्त्रीला जिवंत म्हणून घेण्याचा धन्यता वाटेल. तुझ्या नावानं स्त्रीच्या पराक्रमाचा गौरव होईल. तू धन्य आहेस सावित्री. हे म्हणाले आणि माझा गळाच दाटून आला. माझ्या हृदयाची कालवा कालव डोळ्यातील आसवांमधून हिंदकळत होती. मी जगेन, सर्वांचंच जगणं सुंदर व्हावं यासाठी जगेन. मला खात्री आहे, हा माझा निर्धारच मला शक्ती देईल. ही माझी निष्ठाच मला वेग देईल आणि दुःखी कष्टी लोकांसाठी काही करण्याची माझी तगमग मला प्रेरणा देत राहील. मी सद्गदित मनानं म्हटलं. शेठजींना फार बरं वाटलं. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा.